नमस्कार, S M R news मधून ब्रेकिंग बातमी. अमरावती जिल्ह्यात हजारो हेक्टर उभ्या पिकांचे आणि घरांचे प्रचंड नुकसान. खासदार बळवंत वानखडे यांनी तिवसा तालुक्यातील गावाचा दौरा करून शेती बांधावर पाहणी केली. शेतकरी आणि गावकऱ्यांना शासन स्तरावरून नुकसान भरपाई मिळवून देण्याचा दिला शब्द. अमरावती जिल्ह्यात मुसळधार पावसाने हजारो हेक्टर उभ्या पिकांचे आणि घरांचे मोठे नुकसान झाले आहे. या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकरी आणि गावकरी हवालदिल झाले आहे. खासदार बळवंत वानखडे यांनी तिवसा तालुक्यातील प्रभावित गावांचा दौरा करून थेट शेती बांधावर जाऊन पाहणी केली. त्यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधत त्यांच्या व्यथा जाणून घेतल्या आणि म्हणाले, मी शासन स्तरावरून तुम्हाला पूर्ण नुकसान भरपाई मिळवून देईल.
काल जो तिवसा तालुक्यात अतिवृष्टी झाली, ढगफुटी सदृश्य बऱ्याच ठिकाणी पाऊस झाला. मग तिवसा असेल, डेहणी, शेंदुरजना बाजार, अनकवाडी इत्यादी ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आणि त्यामुळे शेतीचे तसेच घराचे सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. शेती तर अक्षरशः अनेक हेक्टर पाण्याखाली गेलेली आहे. आजही पाणी त्या शेतीमध्ये थांबलेलं आहे. या संदर्भात मी तहसीलदार एस डी ओ सोबत बोलून त्या संदर्भात पंचनामे करण्याचे सूचना केल्या आणि प्रत्येक शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे आणि कुठलंही काम हे कुठलाही शेतकरी सुटला नाही पाहिजे या पद्धतीने त्यांच्यासोबत दूरध्वनीद्वारे चर्चा केली आणि आज जे शेतकरी त्या खऱ्या अर्थानं पाठीशी उभं राहणं गरजेचं आहे. तसेच शासनाला सुद्धा.
शासनाकडून मदत कधी मिळणार? खासदार वानखडे यांच्या प्रयत्नांना यश मिळणार का? अधिक अपडेटसाठी एस एम आर न्यूजशी जोडलेले रहा. धन्यवाद.